विनंती की कृपया व्यासपीठावर आपण यायचे. पालक तसेच विद्यार्थिनी यांना विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावर यावं. तसेच जोशी सर यांना सुद्धा विनंती आहे की कृपया या ठिकाणी व्यासपीठावर यावं. सर्व विद्यार्थी लक्ष द्या. बघा, शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये आपण बघितलं असेल की 118 विद्यार्थी आपले शासकीय नोकरीसाठी लागले आहे, माहिती सर्वांना? तर बघा, डबल या ठिकाणी दुग्ध शर्करेचा योग आलेला आहे, जे की या मुली आपल्याकडे 12वी सायन्सला असताना त्यांनी अतिशय घवघवीत यश संपादन करून चांगली टक्केवारी घेतली. त्याबद्दल शासनाच्या वतीने या 4 मुलींना 4 लाख रुपयाची शिष्यवृत्ती या ठिकाणी जाहीर झाली होती. परंतु जाहीर झाल्यानंतर बरेचसे पालकांची चर्चा होती की जे शासनाची शिष्यवृत्ती असती ही कोणत्याही प्रकारे येत नाही, शासन टाकत नाही. परंतु या ठिकाणी या 4 लाख रुपये शिष्यवृत्तीमधला पहिला हप्ता 1,20,000 रुपये परवा त्यांच्या खात्यात जमा झाला. त्याबद्दल त्यांचा या स्वतः मेहनत केली नाही तर त्याचं फळ आपल्याला भेटत नाही. आम्ही कितीही धावलो तर तुम्ही त्याला सपोर्ट नाही दिला तर ते शक्य नाही. तसं बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु गावात आपल्याला त्यांची रॅली काढायची आहे. त्या अनुषंगानं या ठिकाणी पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आपण करणार आहोत. तर मी आपल्या अध्यक्ष साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी या विद्यार्थ्यांचा व पालकांचा सत्कार आपण करावा. सर्वप्रथम आपल्या गावातील विद्यार्थिनी कोमल गणेश आगे हिला विनंती करतो की सत्कारासाठी आपण समोर यावं. तसेच भाऊंना विनंती करतो की त्या पालकांचा सत्कार या ठिकाणी करावा. सपका मॅडमना विनंती करतो की या ठिकाणी कोमल सत्कार करावा व भाऊंना विनंती करतो की गणेश भाऊ आगे यांचा सत्कार आपण करावा. सर्वांनी टाळ्या वाजवायचा आहे. अतिशय आनंदाचा हा दिवस आहे त्या विद्यार्थ्यांसाठी की बघा, 4 लाख रुपये जमा होणं म्हणजे आपल्याला एखादी नोकरी सुद्धा लागली तर त्या नोकरी लागत असताना त्या ठिकाणी घेणारे कष्ट, दुसरी गोष्ट आपल्याला त्या ठिकाणी कंटिन्युटी नेहमी आपल्याला त्या नोकरीसाठी त्या ठिकाणी जावं लागत. परंतु या मुलींनी घेतलेली मेहनत, या मुलींनी केलेलं स्वतःसाठी कार्य हे आपल्याला या कार्यक्रमात दिसून येत आहे. त्यानंतर मोनाली समाधान शेवाळे, पद्मावतीची विद्यार्थिनी आहे, टाळ्या वाजवायच्यासाठी त्यांचे पालक समाधान शेवाळे तसेच मोनाली यांचा सत्कार आपल्या विद्यालयाच्या वतीने होत आहे.
थोडंसं समोर घ्या इकडे, थोडंसं सावली पडायला लागली अंगावर, दिसेना.
यानंतर जनुना येथील सलोनी कैलास राजपूत, मी त्यांना विनंती करतो की आपण सत्कारासाठी समोर यावं. कुमारी सलोनी आणि कैलासभाऊ राजपूत.
थोडंसं थोडंसं समोर घ्या ना.
यानंतर कल्याणी गणेश फुसे ही विद्यार्थिनी काही वेळात या ठिकाणी येणार आहे, आपण तिचे या ठिकाणी सत्कार करणार आहोत. तर बघा, या ठिकाणी परत या सर्व विद्यार्थी तसेच या पालकांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि भाऊंना विनंती करतो की आपण दोन शब्द बोलावे.
आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाप्रसंगी आलेले आदरातिथ्य सत्कार मूर्ती, पालक व विद्यार्थी, तसेच शाळेतील विद्यार्थी व गुरुजन वर्ग. तर बघा, आपण असे सत्काराचे जे कार्यक्रम आहे हे वेळोवेळी घेत राहतो आणि हा योग एक ठराविक शाळेलाच येतो. या का येतो ते याचं गुपित वेगळं आहे, परंतु आता हा जो सत्कार समारंभ झाला हा म्हणून विद्यार्थी हा बुद्धीनं सक्षम झाला पाहिजे, आर्थिक सुद्धा सक्षम झाला पाहिजे आणि त्याची जी वाटचाल आहे ती भविष्यामध्ये सोपी कशी होईल आणि तो आपल्या पायावर उभा कसा राहील याचा सर्वांगीण विकास संस्था भविष्याच्या दृष्टीनं करत राहते. आणि खरोखर या आपल्या शिक्षकांच्या ज्या अथांग परिश्रमाचा हे जे यश मिळत आहे ते कॅल्क्युलेटरमध्ये मावणार नाही भविष्यामध्ये, अशी परिस्थिती होईल की कदाचित जितके विद्यार्थी पास होतील तितके वर्ष दोन वर्षामध्ये कुठेतरी त्यांच्या स्वयंरोजगारामध्ये तुम्हाला उभे दिसतील. मग तुम्ही म्हणताल इथे तर शेतीत चाललं तर शेतीमध्ये 300 रुपये, ती रोजदारी नाही, तर त्याच्या शिक्षणाप्रमाणे, त्याच्या शरीरयष्टीप्रमाणे त्याला आर्थिक मदत मिळेल. तर त्या अनुषंगानं आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. आणि सर्व महत्वाची एक गोष्ट, तर मागील वर्षी किती पोळ्या लागले आपले 4 लाखाचे? 12 मुलांना लागले ते, परंतु काही पालकांनी चुकीच्या लोकांशी संगत धरून ज्या शाळेमध्ये ज्या मुलांकडे असे प्रश्न, असे त्यांना मदत मिळत नाही, अशा शाळांनी, अशा विचित्र लोकांनी काही आपल्या शाळेतील पालकांना मिसगाईड केले आणि त्यांना सांगितलं गेलं की हे 4 लाख रुपये हे काही भेटतील याची गॅरंटी नाही, याचं काही खरं नाही, याचे काही कागदपत्र देऊ नका, अशा तशा करून त्यांना भूलथापा दिल्या आणि त्यांना या शिष्यवृत्तीपासून वंचित ठेवलं. याचा आम्हाला कल्पना नव्हती, परंतु जेव्हा परवा आपले हे मेसेज व्हायरल झाला आणि ज्या लोकांना ही शिष्यवृत्ती लागली होती ते सगळे आमच्याकडे आले की भाऊ दादा आमचं आता हे कसं. मी त्यांना प्रूफ दिला की हे पहा दादा, तुम्हाला आम्ही ज्या दिवशी हे झालं तुमच्या मुलीला मुलाला 4 लाख रुपये मंजूर झाले आणि ते कसे मिळणार याचे प्रोसेससाठी काय कागदपत्र लागतात याची तुम्हाला बाय जप्त व्हॉट्सअप कागदवर दिलेलं आहे, फोनवर सांगितलेलं आहे. दादा म्हणे तुमचं बिलकुल सर 100% खरं, तुमची चूक काही नाही, परंतु चूक आमची आहे की आम्ही चुकीच्या माणसाशी भेट झाली आणि त्या माणसांनी आम्हाला सांगितलं की याचं काही खरं नाही आहे, याचे पैसे येत नाही. तर मित्रांनो, अशा चुकीच्या माणसासोबत किमान संपर्क करू नका. आणि शासन हे चुकीचे कागद कधी देत नसतं. माझ्यासारखा माणूस इतर कोणी तुम्हाला चुकीचं काही देऊन टाकत, पण शासन चुकीचं देत नसतं. तर या अनुषंगानं बऱ्याच मुलांचं नुकसान झालं, तर ते केवळ फक्त संगत गुण, सोबत गुण किंवा आपल्यावर न विश्वास ठेवता कमी बुद्धीच्या लोकांवर विश्वास ठेवला, कमी मुलं याच्यावर विश्वास ठेवला आणि स्वतःचं नुकसान करून घेतलं. तर आता तरी पण आम्ही त्यांना परवा एक विशिष्ट एक त्यातलं आहे एक हत्यार, ते वापरून एक जो काय म्हणता येईल त्याला, आमचा जो टेका आहे तो टेकेचा आधार त्याला देऊन त्या 13चा मला वाटतं काहीतरी 9-10 लोकांची पुन्हा शिष्यवृत्ती मंजूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यांची चूक झाली त्यांच्या, परंतु जर ते आपल्याकडे पुढे होऊन आले आणि त्यांना सत्य परिस्थिती त्यांनी जेव्हा सांगितली तर खरोखर आम्ही त्यांना मदत करायचं आश्वासन दिलं आणि त्यांना सुद्धा भविष्यामध्ये 4-4 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. त्यांचा पहिला हप्ता भेटण्यासाठी आमचा प्रयत्न राहील आणि त्यांना मिळतील. तर या अनुषंगाने जास्त वेळ मी घेत नाही बेटा. तर असेच आता जे आपले 25 विद्यार्थी 8व्या वर्गामधले 7,500 रुपये ज्यांना मंजूर झाले होते की ती बंद्या जिल्ह्यामध्ये एका शाळेचे कोणतेही नाही झाले, तर त्या मुलांना परवापासनं 7,500-7,500 रुपये येणं चालू झाले. मला वाटतं काहीतरी 2, 5, 10 मुलांना त्यातले आले. हा, किती लोकांना आले बेटा? आहे का तुम्ही ते? व्हेरी गुड, टाळ्या वाजवा यांना. त्यांना 7,500 रुपये आले. दाखवा बंद्या परिसरातल्या एका शाळेमध्ये एका विद्यार्थ्याला मिळाले का? चर्चा करा बेटा की परिसरातल्या कोणत्या शाळेमध्ये इथल्या विद्यार्थ्यांना पैसे मिळाले. म्हणून सर्वांगीण विकास यालाच म्हणता येईल की ज्या विद्यार्थ्यांना शासनाच्या सगळ्या सवलतीचा लाभ घेता येईल, सगळ्या सवलती मिळतील आणि त्याचबरोबर अध्यापन सुद्धा मिळेल. तर मी जास्त वेळ घेत नाही, बसा बेटा, तुमचा पण आपल्याला सत्कार सोहळा ठेवणं आहे सर्वांचे पैसे आल्यावर. तर आता एक सत्कार राहिलेला आहे. हा, कल्याणी
गुजर सर, लाईव्ह चालू आहे, थोडं समोर घ्या, सावली पडायला.
कल्याणी गणेश पुसे तसेच त्यांचे पालक गणेश पुसे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर सत्कारासाठी यावं. तर बघा, आता या ठिकाणी भाऊंनी सांगितलं की जे आठवीचे विद्यार्थी जे नववीमध्ये आता यावर्षी गेले त्यांना 7,500 रुपये scholarship.
सांगा थोडस समोर या म्हणून.
तर बघा, scholarshipच्या आणि नवोदयच्या सुद्धा संदर्भात तुमचा संभ्रम आहे की बाबा आपण पेपरला गेल्यानंतर पास होणार नाही, ती scholarship जमा होते नाही होते, अशा बऱ्याचशा चर्चा तुमच्या मनामध्ये होत्या. परंतु याचं ताजं उदाहरण म्हणजे आपले जे विद्यार्थी आहे तर 25 विद्यार्थी 25 विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये 7,500-7,500 रुपये जमा होणं चालू झालेलं आहे. त्यांचा सुद्धा, त्या पालकांचा सुद्धा आपण या ठिकाणी सत्कार सोहळा ठेवणार आहोत.
काय आवाज येणार आहे?
सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
प्रतिक्रिया तुम्ही बोलू शकता डॉक्टर साहेब. आणि आपण यांना आहे ना आता रथात बसून आम्ही त्यांची मिरवणूक काढू, काही हरकत नाही ना?
तर बघा, या ठिकाणी जे 4 मुली आहे त्यांचा आपण गावामध्ये या रथामध्ये बसून या ठिकाणी मिरवणूक काढणार आहे. परत
तर बघा, माझी सर्व विद्यार्थ्यांना एकच विनंती आहे की एक स्वप्न तयार करा की माझ्या पालकातला सुद्धा इथं येऊन सत्कार झाला पाहिजे आणि मला सुद्धा भविष्यामध्ये रथात बसून गावात माझी प्रदक्षिणा, जशी देवाची प्रदक्षिणा करतात तशी या विद्यार्थ्यांची प्रदक्षिणा आपल्याला करायची आहे. आणि प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की मी सुद्धा त्या रथात बसलो पाहिजे आणि माझ्या आई वडिलांचं नाव मोठं मी केलं पाहिजे, माझ्या आई वडिलांचा मान सन्मान मी या शाळेत सर्व विद्यार्थ्यांसमोर केला पाहिजे, अशी शपथ घ्यावी व त्यानुसार आपण व अभ्यास व वागणूक ही करावी अशी एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व सर्वांना सद्बुद्धी देवो व असेच सत्कार समारंभ आपल्या शाळेत हो अशी ईश्वराला प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद भाऊ. बघा, हा या ठिकाणी छोटेखानी ठेवलेला सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आपल्या अध्यक्ष भाषणाच्या संपून या ठिकाणी हा कार्यक्रम संपला अशी जाहीर करतो. धन्यवाद.
चहा हे जवळ येते ना.